मला एक फार मजेशीर किस्सा आठवतो की मी नरसी नायगाव नांदेडच्या ठिकाणी एकदा गेले आणि पंचायत समितीला बिनविरोध निवडून आलेल्या महिलेचा सत्कार करायला महिला पाहिजे म्हणून मला बोलावलं हो त्या बाईंना म्हटलं ताई तुम्ही म्हणे बिनविरोध निवडून आलात कोण होतो तुमच्या विरोधात ज्यांनी फॉर्म काढून घेतला त्या बिचाऱ्याला लाजत लाजत म्हटल्या ह्यांना माहिती आहे असं असं हरकत नाही हरकत नाही आता तुमच्याकडे किती मेंबर निवडून आलेत बरं तुमच्या पॅनलचे माहितीये हरकत नाही हरकत नाही ताई तुमच्या भागात आशा वर्कर किती आहेत आणि अंगणवाडी सेविका किती आहेत यांना माहितीये असू द्या ताई हरकत नाही हरकत नाही ताई तुमच्या भागामध्ये च बजेट किती आहे स्पेशल कॉम्पोनंट प्लान विशेष घटक योजना वगैरे मला फार वैतरल्यासारखं झालं आणि मी त्यांना म्हटलं अहो बाई सगळं जर तुमच्या ह्यांना माहिती आहे तर तुम्ही निवडणुकीला कशाला उभ्या राहिलात त्याला आजच म्हटल्या ते सुद्धा ह्यांनाच माहिती आहे काय करायचं